ठाण्यातील वाढती गुन्हेगारी ताबडतोब रोखा. पुण्याप्रमाणेच ठाण्यातही मोकाट असलेल्या गुंडांची परेड घ्या. उद्या काही झालं तर जबाबदारी आपली असेल, असा सूचक इशारा ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे यांनी ठाणे शहर पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेऊन दिला आहे. तसंच पोलीस ठाण्यात झालेला गोळीबार आणि ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याशेजारी शाळकरी मुलावर हल्ला झाल्याच्या घटनेचीही आठवण यावेळेला खासदार राजन विचारे यांनी करून दिली आहे. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्यासाठी ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं खासदार विचारे यांच्यासह पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र ते नसल्यानं सहपोलीस आयुक्त चव्हाण यांची भेट घेत त्यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळेला दिलेल्या निवेदनात सध्या ठाणे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. घटनाबाह्य सरकारकडून वाढत्या गुन्हेगारीला चालना मिळते की काय असं आता वाटायला लागलंय. तेव्हापासून हे सरकार सत्तेत आलंय. या ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. हे सरकार सत्तेत आल्यापासून सूडबुद्धीनं कारवाई करणं, कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल करून गंभीर गुन्हे दाखल करणं, शाखा बळकावणं, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना धमक्या देणं हे प्रमाण वाढलंय. खास करून मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेल्या ठाणे शहरात या गोष्टी राजरोसपणे चालू आहेत, असंही त्यांनी म्हटलंय.